नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत आहे का नाही? आज दादूला घरामध्ये करमत नव्हतं, तो म्हणला चल मम्मी बाहेर हम्म हम्म करीत होता. म्हटलं चला दादूला पण फिरून आणू आणि मंडळींना दाखवूया की आम्ही केनियन जम्बो नेपियरची आता लागवड करणार आहे 2-3 दिवसामध्ये. त्याच्यासाठी मस्त शेतबीत तयार केलेलं आहे. हे पा, इकडं तृप्तीचे पप्पा वरंबा बिरंबा सरळ करून घेऊ राहिले. इकडे एक्स्ट्रा सऱ्या पडलेल्या होत्या, 2-8 तास मारलेले होते, तर ते सरळ करून घेऊ राहिले, म्हणजे कसं व्यवस्थित सेक्शन पडन असं. हे पा, इथून ह्या बाजूला, इथून इकडे आम्ही सगळं केनियन जम्बो नेपियर लावणार आहे. त्याच्यासाठी 4 फुटी सरी पाडून घेतली. सरी पाडायच्या आधी आम्ही इथं मस्तपैकी आधी पहिलं त्यात नेपियर होतं ना, तर त्याच्यामुळं त्या नेपियरला तणनाशक मारून त्यानंतर ते पूर्ण सुकल्यानंतर त्याच्यामध्ये नांगरलं, त्याला रोटा मारला, ते फणलं, मग त्याच्यातले बुडकं गोळा करून घेतले, त्याच्यात शेणखत पांगवलं, कुजलेलं ओपन गोठ्यातलं आहे ना, आणि मग परत एकदा रोटा मारून मग त्याच्यामध्ये सरी पाडून घेतली मंडळी. हे पहा, इथं 4 फुटाची सरी पाडलेली आहे आणि सरी जी आहे ती आम्ही अशी सरळ पाडलेली आहे आणि याच्यामध्ये आम्ही रेन पाईप पसरलेले आहेत. रेन पाईपनी पाणी देणार आहे, पण रेन पाईप आम्ही आडवे पसरलेले. हे पहा, अशा प्रकारे इथं तुम्हाला दिसत असेल नेपियरची लागवड उभ्या सऱ्यांमध्ये करणार आहे आणि या बाजूला आडवा पाईप टाकून त्याला आडवे आम्ही रेन पाईप पसरलेले. आपण आडवे रेन पाईप का बरं पसरले हो?
नेपियर गवताला आहे ना, पूर्व पश्चिम जर सरी पाडली त्याला उत्तर दक्षिण रेन पाईप करावं लागत आहे, म्हणजे सऱ्यांमधून पाणी पळतं
हां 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 हां
त्याच्यामुळं.
पाणी साचतं पण त्याच्यामध्ये ना, हां, त्याच्यामुळं आम्ही असे पाईप जे आहेत ते
म्हणजे नेपियर गवताला काय होतं, नेपियर गवत तोडताना आहे ना ड्रीप जर केलं ते लय गुततं, त्याच्यापेक्षा हे रेन पाईप परवडतं.
हां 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 तोडायला पण सोयीस्कर होतं आणि पाणी पण व्यवस्थित सगळ्या सऱ्यांना पोचतं. सरीमध्ये पाणी साचून राहतं रेन पाईपाने. आम्ही तिकडं 4G bullet super नेपियर जे आहे ना आपलं तिकडं बांधापाशी, त्याला पण असेच रेन पाईप टाकलेले तोडताना हे करताना ना.
नळ्या आहे ना सारख्या गुतात ना इथं, लय जपावं लागत.
आणि नळ्या एका बाजूला टाकायचं टेन्शन नाही. अरे दादा,
ही इथं तोडायचं म्हणलं इथे नळी वडून घ्यायची रेन पाईपाची, आणि रेन पाईप तुटत नाही शक्यतो.
हां, रेन पाईपाची. काय झालं, मातीत उतरायचं नको बाई.
आता म्हणलं आपण असे रेन पाईप केले तसे रेन पाईप केले, याच्यावर मी पण पाणी पडणार आहे, खाली पण पाणी पडणार आहे.
हां
मग त्यासाठी आता काय करायचं, 4 फुटे सरी आहे, तो वरती पाय कसं बेड सारखा तयार झालाय, तो वरती टाकायची मेथी, 1.25 महिन्यात मेथी निघून जाते.
हां हां हां
आणि दोन्ही पोटाला काय करायचं, धने लावायचे, मग 1.25 महिन्यात निघून जाते ना.
धने लावायचे, बुचकेलो आपण. हा जमन ना.
तणनाशक महाराष्ट्र पर्यंत.
हा,
उद्याचा भरोसा नाही ना, पाणी राहतं नाही राहतं, एवढा खर्च केलाय आपण, रेन पाईप केले, सऱ्या पाडल्या, जर उद्या नाही नेपियर सक्सेस झालं तर मी ती कोथिंबीर होती, पैसे तर वसूल होतील.
6 महिन्यामध्ये येईन ना विकायला, भरपूर होईन एवढ्या 7-8 गुंठ्यामध्ये.
हा.
हे पा, तू कमून का ना, तो कमून येणार येतो. हा एक तर कॅमेऱ्याला हात लावू दे, नाही तर खाली मातीत सोडून दे, हाय का ना. <laughs> घरात बसायला नको वाटत आता त्याला. त्याचं सारखं असतं असं असतं आता की मला एक तर बाहेर घेऊन चला, नाही तर कुठेतरी गाडीवर तरी घेऊन चला, हाय का नाही रे? नाही तर बाहेर खाली पळू द्या खड्यामध्ये, मग माती बीती घ्यायला, मातीत पाय लोळवायला मज्जा वाटत आहे ना. तिकडं सरी बिरी पाडून झालेली आहे. इथं घरामाग आहे ना, इथं वरती टाकी भरली का इथं पाणी पडत होतं. इथं मी पहिलं माझं गवती चहाचे बेटडं लावलेले होते. गवती चहाशिवाय चहा काही गोड लागत नाही मला. मग तिथले बेटडं उपटून आणले आणि इथं लावले. मंडळी झाले बरं का सक्सेस मध्ये. मला तर वाटलं गेले आता जवळ फुटले चांगले. हे बा इथे या बादलीत पाणी पडतं आणि एवढी जागा बरोबर वल्ली होती. गवती चहा आला घरी तर कितकं भारी काम. चला मंडळी आपण जरा गावाकडे चक्कर मारून येऊ. लई दिवस झाले गावाकडे गेलो नाही, आता चांगला झालाय गहू, थोड्या दिवसात सांगायला येईन. आम्हाला गावाकडे येऊस तवर तुरुत बाळाचं पण स्कूल सुटायचं टायमिंग झालता. मग तृप्तीचे पापा म्हटले मी आधी दिदाला घेऊन येतो, मग जा तुम्ही गहू बघायला, आहे का नाही दादू? दादूला असं फिरायला म्हणल्यावर लय मज्जा.
पप्पांपेक्षा पण आम्ही तिघच आलो.
पप्पा आलेच नाही, पप्पाला घरी काम होतं ना.
हा.
होय. हे पा मंडळी, आलो आपण आपल्या गव्हाच्या शेताकडं. हे पा कसा मस्त गहू झाला पाहिलं का?
1, 2, 4, 4. संपल.
बाबांनी कालच पाणी भरलंय, एकदम मस्त झालंय. बंब्या बिंब्या एक नंबर तयार झाल्या.
मम्मा, आय हा गहू किती किलो आहे ग?
हा अगं किलो असतो का गहू? 10 गुंठे वावरात आहे, 10 गुंठे. <laughs> आपल्याला खायपुरतं होईल. याला काय कळतं बरं, कसं पाहतोय. तुला तर आलंच आलं बाय, निंदू आले. उतरायचं नाही दिदी, हात लावू नको, तो पण हात लावायला मागतोय. मग त्याला नुसतं उतरायला पाहिजे असतं, वडायला पाहिजे असतं. हे पा मंडळी, कसं वाटलं आपला गहू मग कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच सांगायला येईन आता, लागलं हळूहळू हे करायला. आता पाणी दिलंय बाबांनी एक. इकडे जी तुती होती थोडीशी लावलेली आपण, तर तिची आपण कटिंग करून घेतलेली बघा, मस्त फुटली आता. जूनमध्ये चांगलं बियाणं येईन त्याचं. सगळी खोडापासून तर त्याच्या पप्पांनी कापून घेतलेली होती खालून, बुडखापासून फार खोडं सगळे तोडून घेतले होते. म्हणजे कसं नवीन तर ती फुटन, बियाणं व्यवस्थित निघल. हे पा मंडळी, हा काय करायचंय? खाली उतरायचंय? काय करायचं? इथं तुत्तीपाशी उतरू आपण, थांब. हा बस का, टेकले मातीत पाय.
<laughs> खुशी देखो, खुशी इसके चेहरे पे. हा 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 हा. उभं राहता येतं का मग आपल्याला? माती नाही, खाली नाही, खाली नाही. बघा पाय बघा, लगेच लागला मातीत लोळवायला. आहे का <laughs> काटे बाबू, पायात काटे कुसन. चल
अरे वा,
एवढ्या लांब आलो होतो तर विहिरीकडे एक चक्कर मारा म्हणलं. काल पाणी भरलेलं होतं, त्याच्यामुळे पाणी बरंच विहिरीतलं खाली गेलंय आता. आता इथून पुढे हळूहळू पाणी कमी पडायला सुरुवात होईल. चला घरी आता, चलो घरी, आहे का नाही? बस झालं आता फिरणं, लय फिरून झालं आता. आता घरी गेल्यावर होमवर्क करून घ्या बाळा.
हा
तृप्ती तर कपडे न बदलताच आली, आहे का नाही दादी? काय दिसतंय काय माहिती.
पण आता मी स्कूल मधले शूज.
चिमू दिसली तुला? चिमू, ए चिमू, एक चिमणी दिसली तो कसं बघतोय तिला. कुठं बसती, कुठं उठती. अय्यो थवाले आवडत त्याला पक्ष्यांचा. कुठे गेली? ये म्हणा ये. अय्यो किती चिमण्या दिसल्या. हे बघ तारेवरती बसलेल्या इथं चिमण्या त्याला दिसल्या. हा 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 हा, आवाज आहे चिमूताईला, ये म्हणा ये. बुर्र कन उडाली, कशी उडाली चिमूताई, बुर्र कनी. <laughs>